MAREGAON WARTA.
शिक्केविना सागवानाचे खोड, लाखोंचा घोटाळा, वन विभागात मौन. पोफाळी वनपरिक्षेत्रात सागवान कत्तल प्रकरण, कर्मचारी सहभागाची जोरदार चर्चा. उमरखेड वनपरिक्षेत्रातील पोफाळी वनक्षेत्रात मोठा घोटाळा समोर आला असून तरोडा येथील पावनमारी शिवारातील भूमापन व उपविभाग क्रमांक पासष्ट भोकरदार सरकार असलेल्या तब्बल दोन पूर्णांक एकवीस हेक्टर सरकारी जमिनीवर सागवान जातीच्या मौल्यवान झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. लाखो रुपयाच्या सागवान झाडांची सर्रास कत्तल होऊ नये संबंधित वन विभागाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई न केल्याने संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी मधुकर देवाला चव्हाण यांनी वन विभाग व पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिली असतानाही आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. यामुळे पोफाळी वनपरिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या भूमिकेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. ही अक्षम्य हलगर्जी आहे की जाणीवपूर्वक केलेली डोळेझाक, असा सवाल परिसरात उपस्थित केला जात आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी सागवान झाडांची कत्तल करून पंचवीस ते तीस फुटांचे खोड व तुकडे करण्यात आले असून या खोडांवर कुठलेही अधिकृत शिक्के किंवा नोंदी नसल्याचे किंवा नोंदी नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे ही कत्तल कोणाच्या परवानगीने झाली, परवानगी दिलीच असेल तर संबंधित अधिकारी कोण, याची सखोल चौकशी होणार का, असा प्रश्न पर्यावरण प्रेमी व ग्रामस्थ विचारत आहे. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी हे पर्यावरण संरक्षणासाठी असतात की वनसंपत्तीच्या लुटीकडे दुर्लक्ष करण्यासाठी, अशी तीव्र चर्चा सुरू आहे. काही वन विभागातील कर्मचारी या प्रकरणात सामील असल्याचीही चर्चा जोर धरत असून त्यामुळे प्रकरण अधिक गंभीर बनले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करावी, दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच कत्तल केलेल्या सागवानाची जप्ती करून नुकसान भरपाई वसूल करावी अशी जोरदार मागणी होत आहे.